नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. 10वी 12वी परीक्षेदरम्यान गैरप्रकार आढळल्यास कठोर कारवाई करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी पथकं तैनात. परीक्षा केंद्राजवळील झेरॉक्स सेंटर बंद ठेवण्याच्या सूचना. Kolhapur सांगलीसह 12 जिल्ह्यांना जोडणारा शक्तीपीठ महामार्ग दूरगामी सर्वांगीण विकासासाठी आवश्यक, आमदार राजेश क्षीरसागर यांची भूमिका. फेब्रुवारी महिन्यातच इचलकरंजीतील पंचगंगा नदीची पाणी पातळी खालावली. वाहतं पाणी नसल्यानं सुटली प्रचंड दुर्गंधी. इचलकरंजीकरांना पाणी टंचाईची झळ. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजारात घसरण. सेन्सेक्स 548 अंकांनी घसरून 77,311वर, तर निफ्टीमध्ये 178 अंकांची घसरण. आणि निरोगी जीवनासाठी डाळींचं महत्त्व विशद करणारं B News चं विशेष वृत्त जागतिक कडधान्य दिनानिमित्त.